नमस्कार सगळ्यांना. आता पुन्हा एक प्रोमो आला आहे. चौथी कंटेस्टंट आहे म्हणजे चौथी सदस्य जी आहे ती आहे निकी तंबोळी. हा निकी तंबोळी जी आहे ती आता बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जलवा दाखवणार आहे असं सगळ्यांचं म्हणणं आहे, म्हणजे तिथं प्रोमोमध्ये सांगितलं आहे. तर खरंच अ, निकी तंबोळी जी आहे बिग बॉस फोर्टीनमध्ये आली होती. अ, सुरुवातीला तर ती रुबीनासोबत अ, खूपच असं म्हणजे अ, खूप असं वाईट वागत होती तिच्यासोबत. नंतर पुन्हा तिला वाईल्ड कार्ड म्हणून बोलवलं होतं. तर वाईल्ड कार्ड आल्याच्या नंतर ती टॉप फायमध्ये पण होती बिग बॉस फोर्टीनच्या. तर ती आता मराठीमध्ये येणार आहे. जशी की राखी आली होती मागच्या वेळेस, अ, म्हणजे बिग बॉसच्या चौदा सीझनमध्ये राखीला बोलवलं होतं, तसंच आता निकी तंबोळीला बोलवलेलं आहे. निकी तंबोळीने साऊथच्या पिक्चरमध्ये सुद्धा काम केलेलं आहे, त्याचबरोबर बिग बॉस फोर्टीन पण केलेलं आहे. तर बिग बॉस मराठीमध्ये आता बघूया काय करतीये. तर अ, तिची आता का म्हणजे खूपच हटके अशी एंट्री झालेली आहे. तर अ, निकी तंबोळी ही आहे चौथी कंटेस्टंट बिग बॉस मराठीच्या घरामध्ये. आता ती अ, दाखवणार आहे जलवा तिचा. तर अ, तिचा डान्स खूप छान दाखवला गेलेला आहे. तर अ, आता पहिला सदस्य तर अभिजित सावंत आहे. दुसरी कंटेस्टंट जी आहे ती आहे अ, रशियन गर्ल आहे इर इरा इरिना आणि तिसरी वर्षा उसगावकर आणि चौथी निकी तांबोळी. तर अ, बघूया आता निकी तांबोळी काय करते. तशीच असेच लेटेस्ट व्हिडिओज मराठी बघ बिग बॉसचे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.